नमस्कार. भारत शक्ती मराठीच्या रणनीती कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. 10 वर्षांपूर्वी आजच्याच दिवशी म्हणजे 12 तारखेला SAGAR या उपक्रमाची नरेंद्र मोदी यांच्या हस्ते घोषणा झाली किंवा त्याचा शुभारंभ करत असल्याची घोषणा त्यांनी केलेली आहे. या 10 वर्षांमध्ये या योजनेचा नेमका काय फल आपल्याला मिळालेलं आहे किंवा ही योजना कितपत यशस्वी झालेली आहे, या योजनेचे प्लस आणि मायनस पॉइंट्स काय आहेत, या सगळ्याबद्दल आजच्या भागामध्ये आपण मार्गदर्शन करून घेणार आहोत. आणि यासाठी भारत शक्ती मराठीचे मुख्य संपादक नितीन गोखले आपल्यामध्ये उपस्थित आहेत. सर, आजच्याही भागात तुमचं मनःपूर्वक स्वागत. नमस्कार.
नमस्कार. आणि खूप अगदी अप्रोप्रिएट ज्याला म्हणतात असा विषय निवडला आहेस, कारण आजच्याच दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी मॉरिशसमध्ये आहेत, जिथे 10 वर्षापूर्वी त्यांनी, 11 वर्षापूर्वी त्यांनी, नाही 10 वर्षापूर्वी 2015 मध्ये या उपक्रमाची सुरुवात केली होती आणि घोषणा केली होती. त्यामुळे अगदी बरोबर टॉपिक आहे.
सर, नेमका काय आहे हा उपक्रम? SAGAR असं जरी नाव असलं तरी ते एका लॉंग फॉर्म त्याचा आहे आणि त्याचं शॉर्ट फॉर्म करून त्यांनी SAGAR असं नाव त्यांनी घेतलेलं आहे.
त्यांचं ॲब्रिव्हिएशन केलं त्यांनी.
अर्थातच.
हो, सागर म्हणजे आपल्याला माहितीच आहे, हिंदी आणि मराठीमध्ये सागर म्हणजे समुद्र किंवा महासमुद्र, महासागर जे काय असेल ते. पण त्यांनी security and growth for all in the region याचं ॲब्रिव्हिएशन करून SAGAR त्याला नाव दिलं. त्यांना एक आवड आहे वेगवेगळ्या प्रकारच्या ॲब्रिव्हिएशन करायची किंवा त्याच्यामध्ये असे टर्म्स वापरायची, तर म्हणून त्यांनी ते SAGARचं उद्घाटन केलं होतं, जसं मी म्हटलं 10 वर्षापूर्वी. SAGARचा उद्देश मुख्य म्हणजे असा आहे की भारत हा देश भौगोलिकरित्या हिंद महासागरमध्ये सगळ्यात मोठा देश आहे. आणि म्हणजे हिंद महासागर आपल्याला आपलं भारतासाठी व्यापार, भारतासाठी येणारं जाणारं तेल म्हणजे खनिज पदार्थ, तेल सगळं जे येतं, सगळं 90% आपली एनर्जी म्हणजे तेलाची जी येते ती इंडियन ओशनद्वारा येते किंवा हिंद महासागरद्वारा येते. तर त्याच्या आसपास किंवा त्याच्यामध्ये हिंद महासागरमध्ये जे देश आहेत, जवळजवळ 40 लिटरल स्टेट्स म्हणतात त्यांना, आणि ते खूप छोटे छोटे पण देश आहेत, काही मीडियम साईजचे देश आहेत. त्या सगळ्यांच्या बरोबर एक सहकार्य करून आणि सगळ्यांना एक सुरक्षा देऊन किंवा सुरक्षिततेचा अनुभव किंवा त्याचं एक ताकद देणं, या SAGAR परिक्रमाचा म्हणजे SAGAR उपक्रमाचा मुख्य उद्देश होता. म्हणून भारताने याच्यामध्ये एक नेतृत्व करावं अशी पंतप्रधान मोदींची इच्छा आहे आणि होती त्यावेळेस. त्या उपक्रमासाठी म्हणून काय काय करायला लागेल म्हणून त्यांनी त्या प्रोग्रामच्या खाली बरेचसे वेगवेगळे प्रकार त्याच्यामध्ये घोषित केले होते. आणि जसं आज आता ते परत मॉरिशसमध्ये आहेत, त्याच्यामध्ये त्या काय काय झालं गेल्या 10 वर्षात हे जर बघितलं गेलं तर काही गोष्टी त्याच्यामध्ये चांगल्या झाल्या, काही अजून झालेल्या नाही आहेत, असा तो प्रकार आहे. पण मुख्य उद्देश हाच होता की भारताने याच्यामध्ये नेतृत्व करावं आणि सगळ्या देशांनी इथे एकत्र यावं, कारण याच्यामध्ये करण्यासारखं भरपूर काही आहे हिंद महासागर.
विजन काय होतं याच्या मागचं किंवा आहे असं तुम्हाला वाटतं?
विजन हेच होतं की समुद्री म्हणजे हिंद महासागरमध्ये जे काय देश आहेत त्यांना त्या सगळ्याच देशांकडे आर्थिक ताकद किंवा सामरिक याची मिलिटरी ताकद अजिबात नसल्यामुळे किंवा अगदी कमी असल्यामुळे त्यांना वेगवेगळ्या प्रकारचे स्मगलिंगला किंवा पायरसी ज्याला म्हणतात, जे समुद्र लुटेरे असतात त्यांना त्यांच्यावर आळ घालायला किंवा तिथे जे क्लायमेट चेंजमुळे जे काय प्रकार होतोय, जिथे समुद्राचं उंची वाढते आणि देश समुद्राखाली जायला लागलेले आहेत किंवा त्यांचे भाग समुद्राखाली जायला लागलेले आहेत, अशा देशांना मदत करणं, असे 4-5 प्रकार त्याच्यामध्ये मुख्यतः आहेत. 4 व्हर्टिकल म्हणता येईल. एक आहे क्लायमेट चेंज, दुसरं आहे सिक्युरिटी, तिसरं आहे सर्व्हेलन्स, चौथं आहे अँटी स्मगलिंग, अँटी पायरसी, एक म्हणजे कोऑपरेशन करणं त्या सगळ्यांच्या मिळून सहकार्याने आणि भारताने मदत देऊन त्या सगळ्यांना रेडार देणं, बोटी देणं, सर्व्हेलन्ससाठी डॉर्नियर विमानं देणं, हे सगळं या उपक्रमाखाली आलेलं आहे. आणि त्या उद्देशाने भारताने गेल्या 10 म्हणजे आधी पण थोडी थोडी मदत सगळ्यांनाच करायची, पण याच्यामध्ये या उपक्रमामध्ये सगळ्यांना या सगळ्या उद्देशांना एकत्र आणलं गेलं आणि एक फोकस अप्रोच ज्याला म्हणतात तो घेतला गेला.
आतापर्यंत या उपक्रमाअंतर्गत कोणकोणते देश सहभागी झालेले आहेत आणि कुठल्या कुठल्या देशांना भारताने मदत पुरवलेली आहे?
मुख्यतः भारताने लक्ष दिलं आहे की पश्चिमी हिंद महासागरमध्ये जे देश आहेत, जे म्हणजे अशा जागी बसलेले आहेत की त्यांची भौगोलिक जी परिस्थिती आहे, भौगोलिक त्यांचं स्थान आहे ते अशा ठिकाणी आहे की जिथे ज्याच्यातनं पूर्ण समुद्री व्यापार किंवा समुद्री यातायात ज्याला म्हणतो आपण, किंवा जी जहाजं ज्या रूटनी येतात त्या मार्गावरती हे देश स्थित आहेत. कुठले कुठले आहेत? मुख्य आपल्या भारताच्या अगदी जवळ बघितलं गेलं तर Sri Lanka, Maldives, Mauritius, Seychelles, Comoros, आणि मॅदागास्कर हे असे 6 देश आणि मोझांबिक, आफ्रिकेच्या पूर्वी तटावरती मोझांबिक असा हा मोठा देश आहे जिथे तो लक्ष ठेवू शकतो या सगळ्या समुद्री मार्गांवरती. समुद्री मार्गावर लक्ष ठेवण्याचा उद्देश हेच असतं की त्यांना जर काही मदत लागली कमर्शियल जहाजांना, ते अगदी तात्पर्याने आणि तातडीने मदत करू शकतात. किंवा याच्यामध्ये समजा स्मगलिंग होत असेल तर त्यांच्यावरती आळ घालण्यासाठी एक सहकार्य करून आणि रेडार, सगळे रेडार एकत्र आणून किंवा डॉर्नियरच्या द्वारे निरीक्षण परीक्षण करून त्यांच्यावरती लक्ष ठेवणं, याच्यासाठी एक सहकार्य करण्यासाठी एक सागरमाला नावाचा एक त्याच्यामध्ये एक छोटासा उपक्रम त्याच्यामध्ये आहे. त्या उपक्रमाच्या सब सेट म्हणता येईल असं, की त्या रेडार्समुळे ते एकमेकांना माहिती पुरवू शकतात स्मगलिंगची, anti drugs, anti piracy operations करण्याची. आणि भारतासारख्या मोठ्या देशाला जे आपले नौसेना आहे, त्या नौसेनेचे जी जहाजं जातात त्यांना तिथे इंधन भरण्यासाठी, जेवणा खाण्याचं सामान परत रिप्लेनिश करण्यासाठी म्हणून जी सुविधा पाहिजे ती ही सगळी या देशांमधनं होते. तर हा एक सगळ्यांनी मिळून काम करण्याचा एक प्रकार जो आहे त्याच्यामध्ये भारताने या सगळ्या देशांना मदत केलेली आहे. तर 2015 मध्ये तेव्हा मोदींनी जाऊन त्यांना एक कोस्ट गार्डसाठी एक जहाज दिलं होतं मॉरिशसला. तर त्या परत आता ते जहाज आता मॉरिशसची कोस्ट गार्ड पूर्णपणे वापरते गस्त घालण्यासाठी पूर्ण त्यांच्या एरियामध्ये, EEZ ज्याला म्हणतात, एक्सक्लुसिव्ह इकॉनॉमिक झोन जो असतो त्याच्यामध्ये त्यांच्या आगालेगा नावाच्या बेटावरती, जे थोडंसं दूर आहे त्यांच्या मेनलँड पासून, पण ते एक लक्ष ठेवू शकतं पूर्ण त्या व्हल्नरेबल एरियावरती किंवा त्या जहाजांवर येणार जाणाऱ्या, आणि विशेषतः चायनीज जहाजं जी येतात, चीनची नौसेनेची पण आणि कमर्शियल पण, यांच्यावरती लक्ष ठेवण्यासाठी आगालेगामध्ये भारताने एक जेटी बनवून दिली आहे मॉरिशसला, कारण त्यांच्याजवळ पैसे कमी असतात. मग तिथेच आपले जे नौसेनेची जहाजं, एअरफोर्सची जहाजं म्हणजे विमानं तिथे जाऊन त्याच्यावरती सर्वेलन्स करून तिथे उतरू शकतात, तिथे इंधन भरू शकतात. अशी मदत भारताने मॉरिशस, सेशल्स या सगळ्यांना केलेली आहे. आणि त्यांच्या लोकांना ट्रेन पण केलं जातं आपल्या नौसेनेद्वारे, कोस्ट गार्डद्वारे. हे सहकार्य खूप वाढलेलं आहे गेले 10 वर्ष.
नेबरहूड फर्स्ट आणि SAGAR हे एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असं वाटतं तुम्हाला?
हो, नक्कीच आहे. Neighbourhood first specially landlocked जे देश आहेत किंवा भारताच्या जमिनी बरोबर ज्यांची सीमा आहे तर ते बांगलादेश, नेपाळ, नंतर म्यानमार, इकडे भूटान अशा देशांना मदत करण्यासाठी ते नेबरहुड फर्स्ट पॉलिसी अशी आहे असं म्हणता येईल. मग त्याच्याच अंतर्गत म्हणजे समुद्री तट ज्यांच्याबरोबर आहे आपल्या, समुद्री सीमा ज्यांच्याबरोबर आहे, बांगलादेश बरोबर पण समुद्री सीमा आहे, इंडोनेशिया बरोबर आहे, श्रीलंकेबरोबर आहे, मालदीव्स बरोबर आहे. म्हणून मग ते सगळंच एकत्र आणता येत नाही. म्हणून सागर जे आहे विशेषतः समुद्री सीमेबरोबर आणि ज्यांच्याबरोबर आपली सीमा आहे आणि जे दूर पण आहेत, एक्सटेंडेड नेबरहुड ज्याला म्हणता येईल, ते सेशेल्स, मी असं म्हटलं कॉमोरोस, हे सगळे आफ्रिकेमध्ये देश आहेत. मॉरिशस आफ्रिकेमध्ये आहे. तर आफ्रिका त्या समुद्री मार्गावरती लक्ष ठेवण्यासाठी म्हणून एक लक्ष आणि सहकार्य दोन्ही करायला लागतं. म्हणून हे नेबरहुड फर्स्टची एक्सटेन्शन म्हणता येईल सागरची एक पॉलिसी जी आहे, असं करून ते दोन्ही एका नाण्याच्या दोन बाजू पण म्हणता येतील किंवा त्याचे एक्सटेन्शन म्हणता येईल.
सर, या संपूर्ण उपक्रमाचे प्लस पॉइंट्स आणि मायनस पॉइंट्स अर्थातच या 10 वर्षांमध्ये आपल्याला बघायला मिळालेले आहेत, ते कोणते आहेत तुमच्या दृष्टीने?
पहिल्यांदा आपण मायनस पॉइंट्स बघूया की मायनस पॉइंट्स मध्ये असं झालेलं आहे की भारताचं हे आजपर्यंत असं एक रेप्युटेशन झालं होतं आणि ते काही चुकीचं नव्हतं की India over promises and under delivers. पुष्कळ आपण लोकांना आश्वासनं देतो, जेव्हा पंतप्रधान जातात तिथे आश्वासनं दिली जातात आणि मग ते फॉलोअप होत नाहीत. बऱ्याच वेळा आपल्या मंत्रालयांमधनं वेगवेगळे जे खाती आहेत त्यांच्यामधल्या भांडणांमध्ये जे प्रॉमिस केलं जातं त्याची डिलिव्हरी होत नाही आणि थोड्या बहुत अंशाने तसा प्रकार या 10 वर्षात पण झालेला आहे. जसं आपण म्हटलं होतं की सेशल्सला आपण अजून एक 2 जहाजं देऊ, कॉमोरोसमध्ये एखादा आपला एक राजदूत तिथे नेमू, कारण चीन हा एकमात्र देश आहे या सगळ्या देशांमध्ये त्यांची एम्बसी आहे. आपली कॉमोरोसमध्ये किंवा मॅडागास्करमध्ये आता हळूहळू आपला प्रेझेन्स वाढायला लागलेला आहे, पण जेवढ्या गतीने व्हायला पाहिजे होतं, जेवढ्या आश्वासनं जी दिली गेली होती त्याची डिलिव्हरी जी व्हायला पाहिजे होती ती झालेली नाही. हा निगेटिव्ह पॉईंट असं म्हणता येईल. दुसरं म्हणजे भारताने कॉन्सिस्टंटली पैसा द्यायला पाहिजे किंवा मदत करायला पाहिजे, आर्थिक मदत करायला पाहिजे या देशांना, ती होत नाहीये. किंवा भारत एक प्रकल्पाला सुरुवात करते भारत देश म्हणून आणि त्या प्रकल्पाला पूर्ण न करण्याची आपली प्रवृत्ती जरा जास्ती आहे. ती या बाबतीत पण आपल्याला दिसून आलेली आहे की काही जेव्हा पंतप्रधानांनी त्यांना आश्वासन दिलं होतं की अगालेगामध्ये आणि सेशल्सच्या आयलंड्स, त्यांच्या छोट्या बेटांमध्ये आम्ही एक फॅसिलिटी करून देऊ. आणि आपल्याकडे शेवटचा एक मायनस पॉईंट सांगतो की तिथल्या राजकीय नेत्यांना आपलंसं कळून घेणं किंवा भारताकडे वळवून घेणं याच्यामध्ये भारताचं एक अपयश मला दिसून येत आहे. जसं सेशल्समध्ये आधी ठरलं होतं की सेशल्समध्ये भारत एक एअरबेस करेल किंवा एक रिपेअर फॅसिलिटी आणि रिप्लेनिशिंग फॅसिलिटी भारतीय सैनिकांसाठी, भारतीय सेनेसाठी, म्हणजे तिन्ही अंग जे आहेत सेनेचे त्यांच्यासाठी सुरुवात करता येईल. ती करता आली नाही, कारण तिथे निवडणुका होऊन दुसऱ्या पक्षाचं नेते तिथे पंतप्रधान किंवा राष्ट्रपती झाले. तर अशा वेळेस तिथे आउटरीच जो पाहिजे किंवा त्यांच्याबरोबर जे एक संपर्क पाहिजे तो नव्हता. त्याच्यामुळे मग ते प्रोजेक्ट मागे हटले किंवा ते मागे राहून गेले. असं हे मायनस प्रकार. प्लस म्हटलं तर पुष्कळ प्रोग्रेस झालेला आहे, कारण आता या देशांचे राजदूत दिल्लीमध्ये आहेत, येत असतात, त्यांना आपण वेगवेगळ्या प्रकारची मदत करत असतो. ज्यांना त्यांच्या ट्रेनिंगसाठी, जसं मी म्हटलं की त्यांचे कोस्ट गार्ड आणि त्यांचे सिव्हिल ब्युरोक्रसीचे जे ऑफिसर्स असतात त्यांना इथे आणून त्यांना ट्रेनिंग दिलं जातं. भारताने रेडार सप्लाय केले आहेत, जसं मी म्हटलं मॉरिशसला आणि सेशल्सला. नंतर मोझांबिकमध्ये जेव्हा वादळ आलं होतं खूप मोठं, नैसर्गिक आपत्ती आली होती, त्यावेळेस भारतीय नौसेना नी आपली जहाजं पाठवून त्यांना मदत सामुग्री पाठवून खूप मोठं काम तिथं त्यावेळेस केलं होतं. आणि अशा प्रकारेच एक संबंध वाढतात किंवा एका देशाच्या बाबतीत विश्वास वाढतो. तर हे प्लस पॉइंट्स आहेत आणि या प्लस पॉइंट्सवरतीच एक आता पुढे घेऊन जायला हा प्रकार करण्याची जरूर आहे. आणि मोदींची ही भेट मॉरिशसला आता जी सुरू आहे ही खूप महत्वाची याच्यासाठी आहे की आजूबाजूच्या सगळ्या देशांना जो एक सिग्नल आहे, चीनला पण एक सिग्नल आहे की भारत आत्ता इथे आहे आणि या लोकांना मदत करत राहील, भारताचं लक्ष आहे या जागेवरती. आणि जे काही geopolitical contest, geo economics, geopolitical आणि जिओग्राफिकल कॉन्टेस्ट किंवा एक स्पर्धा जी सुरू आहे भारत आणि चीनच्या मध्ये, त्याच्यावरती भारताचं पूर्णपणे लक्ष आहे आणि भारताने त्याच्यातनं अंग काढून घेतलेलं नाहीये. असा सिग्नल मोदींच्या या 10 वर्षानंतरच्या का होईना पण त्या भेटीमुळे तो जातोय. आणि पंतप्रधान काय दरवर्षी जाऊ शकत नाहीत, 10 वर्षांनी गेले हे पुष्कळ आहे. कारण जेव्हा मागच्या वेळेस गेले होते या देशांमध्ये, तेव्हा एका ठिकाणी ते 34 वर्षानंतर भारताचे पंतप्रधान तिथे पोहोचलेले होते. त्यामुळे हे 10 वर्षाची गॅप ही काही खूप मोठी नाही असं मला वाटतं. आता ऐकतोय की ते श्रीलंकेला पण जाणार आहेत पुढच्या महिन्यात एप्रिलमध्ये, आणि मालदीव बरोबर आपले संबंध त्यांनी आता सुधारून घेतलेले आहेत. मालदीवला पण जरूर आहे भारताच्या मदतीची. तर असं हे सगळं सुरू असतं. याचे हे प्लस पॉईंट्स. भारताची डिप्लोमसी जी आहे ती कामाला येते आहे आणि वेगवेगळ्या प्रकारे या गोष्टी होतात. अजून एक मुद्दा सांगू इच्छितो की मॉरिशसमध्ये कोस्ट गार्ड जे आहे त्याच्यामध्ये भारताच्या नौसेनेतले अधिकारी त्यांच्या कोस्ट गार्डला तिथे राहून मदत करतात. आणि मॉरिशसचे जे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार असतात ट्रेडिशनली गेले कित्येक दशकं एक भारताचा माणूस तिथे त्यांचा राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार किंवा एक ऍडवायझर म्हणून तिथे असतो. आणि आता एक पूर्वीचे मध्य प्रदेशचे जे DGP होते, डायरेक्टर जनरल पोलीस आणि RNW म्हणजे रिसर्च अँड अनालिसिस विंग रॉ मध्ये काम केलेले विवेक जोहरी म्हणून जे आहेत ते तिथे सध्या मॉरिशसचे NSA आहेत. तर त्याच्यामुळे काय होतं की भारताचं एक तिथे लक्ष राहतं, भारताची इन्व्हॉल्वमेंट राहते. तर हा प्रकार असल्यामुळे.
सर, गेल्या 10 वर्षांमधली ही वाटचाल बघितल्यानंतर हा उपक्रम यशस्वी झाला आहे असं आपण म्हणू शकतो का? किंवा पुढच्या काळाच्या दृष्टीने अजून ह्याच्यामध्ये काय बदल करणं आवश्यक आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही, यश आणि अपयश हे एक रिलेटिव्ह असतं. जर भारत सरकारच्या दृष्टीने बघितलं तर ते म्हणतील की यशस्वीच आहे कार्यक्रम, कारण सगळे देश आपल्या बरोबर आहेत. आपण कोलंबो सिक्युरिटी कॉन्क्लेव्ह नावाचं एक नवीन ऑर्गनायझेशन सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये हे सगळे देश सामील आहेत, ज्याच्यामध्ये ते 5 वेगवेगळ्या प्रकारांच्या वेगवेगळ्या विषयांवरती लक्ष ठेवतात आणि सहकार्य करतात. त्यामुळे नक्कीच यशस्वी आहे. याच्यात काम नक्कीच अजून करता येईल हे सगळ्यांनाच माहिती आहे. त्यामुळे म्हणूनच पंतप्रधान आता मॉरिशसला गेलेले आहेत आणि बाकीच्या सगळ्यांबरोबर आपले संबंध वाढत आहेत. त्यामुळे मी असं म्हणेन की प्रत्येक विषयामध्ये, प्रत्येक प्रकल्पामध्ये इम्प्रुव्हमेंट करण्याचा स्कोप नेहमीच असतो. सुधारणा ही होत राहते आणि देशांच्या आपसी सहकार्यामध्ये जेव्हा हा प्रकार असतो त्यावेळेस काय होतं की म्हणजे स्पेशली जर ही लोकशाही असतील या देशांमध्ये तर तिथले राजकीय संबंध, तिथले राजकीय जे क्रॉस करंट्स असतात, कोणी विरोधी पक्षातला माणूस सत्तेवर येतो, सत्तेवरचा माणूस विरोधी पक्षात जातो. त्याच्यामुळे प्रत्येक निर्णयावरती, प्रत्येक अंमलबजावणी करण्यासाठी वेळ लागतो. म्हणून मी म्हणेन की 80% याच्यामध्ये काम झालेलं आहे. जे सागरचं एक उद्देश होता सागर प्रकल्पाचा, तो अचीव्ह झालेला आहे. पण अजून जसं मी म्हटलं स्कोप आहे पूर्ण इम्प्रूव्ह करण्याचा.
सर, जसं तुम्ही म्हणालात की आपण कायमच करंट अफेअर्सवरती कार्यक्रम करत असतो. आजचा कार्यक्रम हा त्याचाच एक भाग होता आणि 10 वर्षांपूर्वी हा जो उपक्रम घोषणा झाली होती, या उपक्रमाची आतापर्यंतची वाटचाल आणि याच्यानंतरच्या काळामध्ये कशा पद्धतीने तो होऊ शकतो किंवा त्याच्यात सुधारणा करण्याची गरज आहे याच्यावरती सुद्धा तुम्ही प्रकाश टाकलात. फक्त आणि फक्त प्लस पॉईंट्स नाही तर मायनस पॉईंट सुद्धा आपण आपल्या प्रेक्षकांपर्यंत या कार्यक्रमातून पोहोचवलेले आहेत. आणि मला असं वाटतं कुठलाही कार्यक्रम त्याच वेळेला यशस्वी होतो ज्या वेळेला आपण दोन्ही बाजू आपल्या प्रेक्षकांपर्यंत मांडत असतो आणि आजच्या कार्यक्रमाचा उद्देश तोच होता. त्यामुळे या सगळ्या माहितीसाठी सगळ्या प्रेक्षकांकडनं आणि माझ्याकडनं खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
प्रेक्षक हो, आजच्या भागात मिळालेली ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्सद्वारे आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. त्यासाठी काय करायचंय, Bharat Shakti Marathi या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. याशिवाय इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मना सुद्धा तुम्ही फॉलो करत असाल अशी आम्हाला आशा आहे. भेटूया पुढच्या आठवड्यात एका नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.